कैलास बोराडेंच्या मारहाण प्रकरणातील फरार आरोपी नवनाथ दौडला अटक करा, जालन्यात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मोर्चा.
अनवा येथील कैलास बोराडे यांना चटके दिल्याप्रकरणी पोलिसांनी 3 आरोपींना अटक केली आहे. दरम्यान यातील आणखीन एक आरोपी आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा भोकरदन तालुका अध्यक्ष नवनाथ दौंड अजूनही फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. दरम्यान या दौंडला तात्काळ अटक करा या मागणीसाठी आज जालन्यात वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. शहरातील गांधी चमन येथून या मोर्चाला सुरुवात करण्यात आलेली आहे. त्यानंतर शनी मंदिर, नूतन वसाहत, अंबड चौफुली मार्गे हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला आहे. दरम्यान दौंडला तात्काळ अटक करा, अन्यथा आणखीन तीव्र आंदोलन करू असा इशारा मोर्चेकरांनी दिलेला आहे.
पडली होती आणि अजूनही जे नवनाथ दौड यांना अटक नाही आहे.
ते त्यांनी मारहाण केली खूप. माझे छोटे छोटे मुलं, आम्ही अजून पण शेतात राहतो, आम्हाला त्यांच्यापासून धोका आहे. त्या आरोपीला अजून अटक झाली नाही. आम्ही जगाव की मराव असं झालंय. अजून पण त्यांचा धोका आहे आम्हाला. आम्हाला ते न्याय पाहिजे. त्यांच्यापासून आम्हाला भविष्यात पण धोका आहे. तुम्ही त्यांना लवकरात लवकर अटक करावी अशीच आमची मागणी आहे आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे एवढंच आमचं मागणं आहे.
कैलास बोराडे यांना कोणी मारहाण केलेली आहे?
ते सोन्या दोडे यांनी मारहाण केली त्याच्या भावाच्या सांगण्यावरून, नवनाथ दोडे याच्या सांगण्यावरून त्यांनी मग खूप मारहाण केली.
कोणता हो, काय नाव आहे? नवनाथ दौड यांच्या मुलींनी सांगितले की ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी आम्ही प्रयागराजला होतो आणि नवनाथ दौड यांचा त्यात कुठल्याही प्रकारचा सहभाग नाही.
नाही, त्यांचं दोघांचं भावांचं बोलणं झालेलं आहे फोनवर एकमेकांशी. ते त्यांच्या सांगण्यावरून त्याचा एका महिन्यापूर्वी वाद झाला होता, त्या वादावरून त्यांनी मारहाण केली.
काय झालं होतं बरं वाद नेमका?
ते काही पाईपलाईनचा वाद झाला होता, ते त्यांचा तिथून त्यांनी त्या वादामुळेच मारहाण केली त्यांना.
बरं, आता मागणी काय तुमची मागणी?
मागणी आम्हाला फक्त एकच मागणी आमची की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि त्या आरोपींना लवकरात लवकर कठोर शिक्षा झाली पाहिजे एवढंच आम्हाला म्हणायचंय.
काय म्हणताय?
सुरेखा कैलास बोराडे.
मी समाधान गोविंदा बोराडे. माझ्या भावाला त्यांना पहिले एक दीड महिना झाला ते पाईपलाईन हे करेल होती, त्याच्यामुळे त्यांना अडवलं होतं. ते मतदान मागून घेत होता, तर त्यांना अडवलं होतं की भाऊ मदत नका घेऊ, साईडला घ्या. तर त्यांना दोघां नवनाथ पाटील, नवनाथना आणि सोन्याना या दोघांना पहिले बी त्याला बिबटे मारेले आणि आता समजून घ्या सोन्या अटक आहे, पण नवनाथ दोन पटकनच्या पटकन अटक व्हायला पाहिजे ही आमची मागणी. आम्ही जंगलात एकले राहतो, आमच्या जीवाला धोका कावा बी करून होऊ शकतो. तर लोक अटक होत नाही, तर लोक काही करू शकतो. तिचं गुंडगार राज चालू आहे, समजून घ्या कावा बी त्याला पटकन अटक व्हायला पाहिजे. आमची एवढीच मागणी आहे आणि आम्हाला न्याय भेटायला पाहिजे.
नवनाथ यांच्या मुलीने सांगितले की यामध्ये नवनाथ दौड यांचा कुठलाही हस्तक्षेप नाही आहे आणि ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी आम्ही प्रयागराजला होतो.
प्रयागराजला जायला होते, पण त्याच्या फोन येईल त्याला त्याला त्याच्या पहिले मारेले ना, त्यानं पहिले बी त्याला जे विचार गड्ड खणून गाडाचं बोलेल ते पहिले बी त्याला मारेले. त्याच्या फोनशिवाय सोन्या काहीच करू शकत नाही. त्याच्या पाठिंबा होता म्हणून त्याला ते इथले चटके देऊ शकला. माणूस कुत्र्यावर इथलं जर मान चटके देऊ शकत नाही, त्यावेळी कसं इथलं देऊ शकला मग चटके असं. त्याला फक्त नवनाथ दौड अटक व्हायला पाहिजे आजचं काल, नाही तर मग आम्ही इथे येऊ तहसील याच्यात जाऊन फाशी घेऊ शकतो, काही करून मरू शकतो, ते आम्हाला न्यायाने भेटला तर पहिला नवनाथ दौड आजच्या काल अटक झाला पाहिजे.
काय नाव आपलं? काय नाव आपलं?
समाधान गोविंदा बोराडे.
सांगितलं आहे की हे जे प्रकरण आहे, प्रकरणामध्ये पीडित आहे, पीडितांना हॉस्पिटलमध्ये जे DCM आहे एकनाथ शिंदे त्यांनी अंजली दमानियाच्या सांगण्यावरून दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये खासगी रुग्णालयात ऍडमिट केलं असं अंजली दमानिया म्हणाले. कसं पाहता?
अंजली दमानिया या फार मोठ्या नेत्या आहेत, फार मोठ्या समाजसेविका आहे आणि कुणाचं तरी काहीतरी ऐकून कसले तरी आरोप, कसल्या तरी वल्गना, काहीतरी चुकीचे भाष्य करत असतात. त्यांनी प्रॉपर माहिती घ्यावी. मी 5 दिवसापूर्वी ज्यावेळेस कैलास घाटीमध्ये ऍडमिट झाला, मी दुसऱ्या दिवशी घाटीमध्ये गेलो आणि तिथं त्याच दिवशी सांगितलं की मी कैलासला या ठिकाणाहून खाजगी दवाखान्यात नेणार आहे, सरकारी दवाखान्यामध्ये इलाजाची सुविधा चांगली नाही. त्यानंतर परवा मी स्वतः त्या ठिकाणी जाऊन, माझे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल आहेत, मी स्वतः तिथून कैलासचा विरोध होता या गोष्टीला. कैलासचं म्हणणं होतं मी गरीब माणूस आहे, माझ्याकडे पैसे नाही साहेब. त्याला म्हणलं कैलास तू पैसे चिंता करू नको, पैसे आम्ही वर्गणी जमा करू, कमी पडले तर मी देईल, तू टेन्शन घेऊ नको. हे 4 दिवसापासून कैलास म्हणत होता. परवा सुद्धा त्याला काढला, त्याच्या डोळ्यामध्ये पाणी होतं, भाऊ तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी 1 महिना लेट बरा होईल. पण डॉक्टरांनी सांगितलं त्याच्या जीवाला धोका आहे, उगं रिस्क नको, म्हणून त्याला शिफ्ट केलं जे जे हॉस्पिटल, जे जे प्लस हॉस्पिटल संभाजीनगर. त्यानंतर या राज्याचे सन्माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचा फोन आला आणि त्यांनी या कैलासच्या सर्व उपचाराची जबाबदारी घेतली. त्याबद्दल मी महाराष्ट्रातल्या तमाम धनगर समाजाच्या वतीनं एकनाथ शिंदे साहेबांचे आभार व्यक्त करतो. माझी नम्र विनंती आहे गृहमंत्र्याला, या मुख्यमंत्र्यांना की तुम्ही आम्हाला मोर्चे काढायला लावू नका, आम्हाला उन्हातान्हात तपवू नका, आमच्या हातात कायदा घ्यायची वेळ आमच्यावर येऊ देऊ नका. महाराष्ट्र शांत आहे, शांत राहू द्या, आरोपीला अटक करा, गुन्हा असेल तर अटक करा, नसेल तर सोडून द्या, त्यातही आमचं काही म्हणणं नाही, जबरदस्ती काही नाहीये. पण तुम्ही खेळवता कुणाला आणि कशासाठी खेळवता हा आमचा प्रश्न आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.